परवाच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये वरळीमध्ये महाबैठक त्या ठिकाणी झाली आणि त्यानंतर लगेचच बरेचशाच्या माध्यमातून आम्हाला सूचना आल्या की मावळ रायगड लोकसभेची एक आढावा बैठक आपण घेतली पाहिजे आणि म्हणून ते मध्यावधी ठिकाण पेण आपण त्या ठिकाणी निवडलं. अति घाई निश्चित झाली, काही लोकांना मेसेज गेले नसेल असं मला निश्चित वाटतं, परंतु बऱ्यापैकी उपस्थित निश्चित आहेत. सर्वच कार्यकारिणीचे किंवा मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक भाषणांचा मतितार्थ एकच आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार निश्चित झाल्यानंतर उमेदवाराच्या बाबतीमध्ये जी काय शंका किंवा अनेक आतापर्यंत राजकीय प्रवास आहे याचा आढावा आपल्या माध्यमातून आपल्यासमोर निश्चित झाला. खरं आहे की एक दोन दिवसात उमेदवार निश्चित निश्चित होईल, पण एकंदर रायगडच्या आत्ताच्या सक्रिय राजकारणामध्ये किंवा मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ट्विटरच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांपर्यंत काही बातम्या, काही न्यूज पोहोचत आहे. भारतीय जनता पार्टीने अति आग्रह धरला की ही उमेदवारी रायगडची आम्हालाच पाहिजे आणि मध्यंतरी या संदर्भात मी माझं मत वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून आपल्यासमोर निश्चित मांडलं. खरं कोणाविषयी प्रेम व्यक्त केलं नाही आहे, पण प्रोटोकॉल आहे तो तुम्ही आपल्यासमोर निश्चित मांडला त्या माध्यमाच्या माध्यमातून. पण याच तालुक्यातले माजी आमदार धैर्यशील पाटील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर लोकसभेचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे धैर्यशील पाटील असतील अशाच पद्धतीने चर्चा किंबहुना पूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी ऐकली आहे. पण त्यानंतर जे परिवर्तन झालं त्या परिवर्तनामध्ये महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये राष्ट्रवादीची बॅकडोर एंट्री झाली, पाठच्या दरवाजाने ते आतमध्ये आले, हे त्रिवार सत्य आहे. आणि मग जो का प्रोटोकॉल आहे तो आपल्यासमोर निश्चित येतो की सिटिंग खासदार असेल किंवा आमदार असेल तेच पुढचे उमेदवार असतील असा एकंदर आतापर्यंत आपल्या सगळ्यांचा अभ्यास आहे. पण रायगडच्या उमेदवाराविषयी अनेक चर्चा आपण देखील करतो. आता ज्या ज्या मान्यवरांनी आपलं मत मांडलं त्या मतामध्ये बरंचसं मतामतांतर निश्चित आपल्याला दिसलं. पण सगळ्या गोष्टीचा मतितार्थ एकच आहे की विद्यमान खासदार ज्यांना खऱ्या अर्थाने महायुतीचं तिकीट मिळणार आहे, अशा पद्धतीची चर्चा सध्या आहे. त्या आदरणीय तटकरे साहेबांविषयीची किंवा त्यांच्या आत्तापर्यंतच्या कार्यप्रणालीविषयीची जी काय चर्चा आपल्या सर्व लोकांनी मांडली आणि मग कार्यकर्त्यांमध्ये थोडासा समज गैरसमज निश्चित होतो. सगळ्यांना आता असंच वाटतं की तटकरे साहेबांच्या आणि महेंद्र दळवीचे अतिशय घट संबंध आहे. आणि माझे दोन्ही सहकारी आमदार मला नेहमी सांगत असतात की तुझ्या तटकरे साहेबांचं खूप काय जमतं आणि जे काय जिल्ह्याच्या राजकारणामध्ये चर्चा होते ती अशाच पद्धतीने होते. माझा पूर्ण जिल्हा साक्षी आहे की मागच्या राजकीय घडामोडीचा मी पण एक बळी आहे असं निश्चित तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि चंद्रकांतजी अगदी रोखून बघताय. पण राजकारणामध्ये हे परिवर्तन या घडामोडी होतच असतात आणि म्हणून आम्ही आमदार झाल्यानंतर ज्या का महाराष्ट्राच्या राजकीय नेत्यांनी किंवा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये घडामोडी ज्या काय 4.5 वर्षात झाल्या त्या महाराष्ट्राच्या किंवा कुठल्या देशाच्या इतिहासामध्ये कधीच झाल्या नव्हत्या. म्हणून रायगड जिल्हा हा अति चर्चेतला जिल्हा निश्चित आहे. आपण सगळे प्रमुख आहात आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. 2024 वर्ष हे निवडणुकीचं वर्ष आहे. त्याच्यामध्ये लोकसभेनंतर विधानसभा, मग स्वायत्त संस्थेच्या सगळ्या निवडणुका, मग नगरपंचायत असते, नगरपालिका असते, ग्रामपंचायत असते, पंचायत समिती असते, जिल्हा परिषद, सगळ्या निवडणुका 2024 पर्यंत पूर्ण होतील असे आपल्याला निश्चित वाटतं. पण रायगडच्या या निवडणुकीसंदर्भात मुख्यमंत्री साहेबांचा जो परवाचा सूचनावाला आदेश होता तो खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी पाळला पाहिजे. एक तर युतीचा धर्म आपण सगळ्यांनी निश्चित पाळला पाहिजे आणि म्हणून आपण प्रमुख कार्यकर्त्यांना काही मार्गदर्शन मान्यवरांच्या माध्यमातून विशेषतः आपले नेते भरत निश्चित करतील.